लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्रदान केलाय.
मराठीसोबतच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. मात्र एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं म्हणजे नेमकं काय, आपण पाहूया.
भाषेचा नोंदवलेला इतिहास हा प्राचीन स्वरूपाचा म्हणजेच 1500 ते 2000 वर्ष जुना हवा. त्या भाषेत प्राचीन साहित्य हवं. ती भाषा दुसऱ्या भाषेतून उसनी न घेतलेली म्हणजेच अस्सल हवी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी.
भारतात आतापर्यंत तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने भाषा संवर्धनासाठी नेमका काय फायदा होणार आहे ते आपण पाहूयात.
मराठीच्या बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करायला अधिक चालना मिळेल. भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय होईल. प्राचीन ग्रंथ अनुवादित करण्याला प्रोत्साहन मिळेल. महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयं सशक्त होतील. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत होईल. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन होईल. अभिजात भाषेसाठी Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येईल.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल मोदी सरकारचे तमाम मराठी जनांकडून अभिनंदन.